तर नमस्कार गाईज, जय श्रीराम. कसे आहेत तुम्ही सर्व? तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा ब्लॉग जो असेल आहे आपला तो मसाल्याच्या मार्केटचा ब्लॉग असणार आहे. तर लास्ट टाईम आपण मागच्या वर्षी मसाल्याच्या मार्केटचा ब्लॉग बनवला होता, त्याला म्हणजे एवढा भारी प्रतिसाद भेटलेला, म्हणजे एक नंबर प्रतिसाद भेटला होता. तर आता यावर्षी पण मी बोललो का म्हणजे आपल्याला सर्वजण विचारत होते का मसाल्याचा यावर्षी काय भाव आहे, काय भाव आहे, आणि लग्न सराई येणार आहे आता, आणि कसा मार्च महिना पण आता आलेला आहे. तर आता गरमीचा जो सीझन असतो, गरमीच्या सीझनमध्ये आपण मसाले वगैरे बनवतो, सगळ्या सुक्या मच्छ्या वगैरे सगळा आपण घरी आणून ठेवतो. तर मग हा ब्लॉग जो असेल तो मसाल्याच्या मार्केटचा असणार आहे. तर आपण जाणार आहे ठाण्याचा जो होलसेल मसाला मार्केट आहे, जो जुना मार्केट आहे भरपूर ठाण्याचा, तिकडे. तर मसाल्याचा म्हणजे मिरचीचा जो असतो अख्खा मसाला, त्याचा आपण भाव काढणार आहे. आणि जो तयार मसाला असतो आगरी मसाला स्पेशल आपला आगरी कोळी मसाला, तर त्याचा पण भाव काढणार आहे. आणि तुम्हाला मग या व्हिडिओमध्ये भाव वगैरे काय चालू आहे सध्याचा आणि कसा किलो आहे आणि क्वालिटी काय आहे सर्व तुम्हाला बघायला भेटेल. तर मग कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आपण जाऊया आता ठाण्याला, होलसेल मसाला मार्केट जो आहे ठाण्याचा तो कव्हरअप करण्यासाठी. तर आता चला आपण निघूया. आणि कसं या जो सीझन आहे, लग्न वगैरे आता आलेत, तर मग म्हणजे भरपूर लोक जे बनवून ठेवतात लग्न आणि जे इतरही वर्षभर पुरवण्यासाठी, तर तुम्हाला पण म्हणजे उपयोगी पडेल, दोन पैसे वाचतील होलसेलमधून तुम्ही घेतला तर. आणि आम्ही लास्ट वर्षी तिकडूनच घेतला होता बनवून, तर चांगला मसाला आहे, अजूनपर्यंत चांगला आहे. मागच्या वर्षी भरपूर लोकांनी कमेंट केलेली की खराब होईल मसाला, असा असेल तसा असेल, पण नाही, मसाला एक नंबर आहे. आत्ता पण आम्ही तोच वापरतो, डेलीच्या जेवणामध्ये आमचा तोच मसाला असतो, एक नंबर आहे मसाला. तर आता जाऊया आपण आणि मसाल्याचा जो मार्केट आहे कव्हरअप करूया, जो काय भाव वगैरे तुम्हाला दाखवतो. तर चला या. तर गाईज आता फायनली आलो आहे ठाण्याला. आणि बघा हा जो मार्केट आहे हा तो मसाल्याचा मार्केट आहे. आणि इथे सर्व भाज्या वगैरे पण भेटतात आणि सर्व म्हणजे तुम्हाला भरपूर प्रकारचं काय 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 भेटतं इथे. तर आता दाखवतो तुम्हाला. आणि बघा इथूनच मसाल्याचे सर्व दुकानं चालू झालेत. आता आपण जाऊन भाव वगैरे काढू आणि जो लास्ट वर्षी गेलतो तिकडे जाऊ आपण पहिले, चला. आणि हा जो मार्केट आहे इथे होलसेलमध्ये मसाला भेटतो आणि आजूबाजूला म्हणजे भाज्यांचे वगैरे पण दुकानं आणि जे लग्न सराईचा जो काही सामान आहे विधी वगैरेचा ते सर्व भेटतं. तर आज आपण फक्त मसाल्याचा मार्केट कव्हर करू आणि तुम्हाला मी लोकेशन वगैरे सगळं सांगतो. तर दादाजी कोंडदेव स्टेडियमच्या मागे असा जो ठाण्याचा जुना मार्केट आहे तिकडे बघा असा एक शॉप आहे JB वनगे. त्या शॉपच्या समोरून अशी एक गल्ली जाते आतमध्ये. तर या गल्लीतून आतमध्ये आपण एंटर केल्यावर मसाल्याचा मार्केट स्टार्ट होतो. तर जुना मार्केट आहे आणि होलसेल मार्केट आहे मसाल्याचा. सर्व प्रकारचे मसाले वगैरे तुम्हाला भेटतात. अख्खा मसाला किंवा जो रेडी मसाला असतो तो पण भेटतो, गरम मसाले वगैरे सगळे भेटतात. आणि मी लास्ट टाईम ज्या शॉपमध्ये गेलो होतो इथून एकदम सरळ जाऊन लास्टला आहे. तर आता मी त्याच शॉपमध्ये चाललो आहे. तर भाव काढूया जाऊन, चला. आणि हा असा जुना मसाल्याचा मार्केट आहे ठाण्याचा. तर आता दाखवतो पुढे जाऊन, चला.
मार्केटला जर येणार असाल तर जरा मास्क वगैरे किंवा रुमाल वगैरे घेऊन या, कारण ना इथं मसाल्याचा नुसता घमघमाट असतो, नाकात जातो पूर्ण मिरचीचा, जे पूर्ण शिंका वगैरे येतात. तर आता पोचलो शॉपच्या इथे बघा.
आपण इकडेच आलेलो मागच्या वर्षी संजिरी मसाला सेंटरमध्ये, तर इथूनच आपण घेतलेला आणि यावर्षी पण शेटला फोन करून आलोय, तर हाच भाव आहे यावर्षी पण. तर आता तुम्हाला मिरची दाखवतो इथे. बघा इथे हळद आहे, त्यानंतर बघा आणि हे सर्व मिरच्यांच्या इकडे प्रकार आहेत आणि स्टॉक तर भरपूर आहे. आणि त्यांना आल्याला पहिला तेच विचारलं का भाव काय आहे, तर बोलले 1000 रुपयाला 5 किलो आगरी मसाला आहे आणि होळीपर्यंत वगैरे असेल. आणि इथं का सर्व मिरची वगैरेचे दांडे वगैरे तोडायचं काम चालू आहे. तर 1000 रुपयाला 5 किलोच आहे आगरी मसाला स्टार्टिंग. हे बघा, हे बघा हा एवढा यांच्याकडे स्टॉक आहे मिरचीचा. आणि आगरी मसाल्यासाठी म्हणजे फेमस मिरच्या सगळ्या, म्हणजे कोणत्याही प्रकारचा भेटेल, पण आगरी मसाला फेमस आहे इकडे. तर बघा हे असा यांचा सेटअप. आणि बघा हळदी वगैरे आहे.
एक साईडवाले दाखव, बाकी तर फुल दाखव. मसाल्याचं दाखवतो, मसाला
तर आता आपण त्यांना विचारूया भाव काय भावानी देत आहेत आगरी मसाला.
हे दाखव, पूर्ण दुकान दाखव.
तर ठीक आहे. आणि बघा इथे सर्व भेटतं, म्हणजे प्रत्येक प्रकारचा मसाला वगैरे भेटेल इथे तुम्हाला. कॉन्टॅक्ट नंबर तर तुम्हाला देतो मी, जे काय पाहिजे तुम्हाला. जर रेडीमेड पाहिजे तर रेडीमेड भेटेल, आणि जर तुम्हाला बनवायचा इथे येऊन तर इथे येऊन तुम्ही इथूनच मिरची खरेदी करा. मिरची खरेदी करून येऊन इथेच बनवा. बघा इथेच मागे मसाला कुटण्यासाठी चक्क्या वगैरे आहेत. बघा इथे दळून वगैरे पण भेटेल मसाले आपल्याला, इथूनच घ्यायचं, इथूनच दळायचा. ज्यांना म्हणजे सुकवायला वगैरे पॉसिबल नसेल, ज्यांना म्हणजे इकडूनच घ्यायचं असेल ते. तर चला आता आपण भेटूया दुकानदाराला, जो आहे त्याला विचारूया भाव वगैरे काय आहे सर्व. या आणि आता बघा चला आपण भाव विचारूया काय आहे मसाल्याचा. आणि भरपूर प्रकारचे मसाले आहेत आणि हे सर्व मसाल्याचाच मार्केट आहे. इथे या पूर्ण गल्लीमध्ये मसालेच मसाले आहेत दुकानं सर्व, आणि प्रत्येक दुकानात अलग भाव आहे. पण आपल्याला कसा मागच्या वर्षी जो भाव होता तोच भावात इथे भेटतोय आणि स्वस्त भेटतोय, 1000 रुपयात 5 किलो आगरी मसाला. त्यासाठी आपण इकडे आलोय. तर आता बघा, आता नमस्कार. तर आता आगरी मसाल्याचा काय भाव आहे?
1000 रुपयाला 5 किलो. जोर दे म्हणा, 1000 रुपयाला 5 किलो आहे.
1000 रुपयाला 5 किलो.
5 किलो.
ओके. आणि म्हणजे तुमच्याकडे इकडे दळून पण भेटेल ना मसाला?
हां, दळून भाजून सगळं भेटेल आपल्याकडे, पूर्ण रेडी करून भेटेल.
दळून भाजून पूर्ण रेडी करून भेटेल.
रेडी करून भेटेल.
आणि ज्यांना म्हणजे इथूनच घेऊन जायचं ते घेऊन पण जाऊ शकता. ठीक आहे,
हां, अख्खा बांधून पाहिजे, अख्खा बांधून पण घरी पण घेऊन जाऊ शकता तुम्ही आरामाने.
बांधून पण भेटेल. ओके. आणि खोबरा वगैरे आहे तुमच्याकडे ना?
हे बघा, इथे खोबरा वगैरे आहे बघा.
बघा खोबरा पण चांगला आहे. आणि खोबऱ्याचा काय भाव आहे?
खोबऱ्याचा भाव आहे 200 रुपये किलो.
200 रुपये किलोनी खोबरा आहे.
आणि बघा, इथे वेगवेगळे धने आहे मसाल्यामध्ये.
हे बघा, हा धने वगैरे पण एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हां,
आणि प्रत्येक मसाल्याचा आता तुम्हाला म्हणजे एका एका गोष्टीचा भाव नाही सांगत बसत, तुम्हाला जे मेन मेन गोष्टी आहे त्याचा भाव सांगतो मी. खोबरा 200 रुपये आहे किलो. आणि हळद कशी आहे?
हळद 200 रुपये किलो आहे बघा.
हळद पण 200 रुपये किलो आहे. आणि कोणती हळद आहे ही?
हे ही प्युअर सेलमची हळद आहे.
सेलम हळद आहे ही, सेलम हळद. आणि बाकीची मिरची?
आणि हे बघा मिरच्या वगैरे बघा, हे आगरी मसाल्यामध्ये बेडकी मिरची आहे बघा.
हे बेडकी मिरची.
हे बघा, लाल भडकवाली मिरची आहे सगळी. हे बघा, ही पटना मिरची आहे, ही लवंगी मिरची आहे, ही आपली काश्मीरी मिरची आहे.
हां बघा, बेडकी मिरची, पटना मिरची, लवंगी मिरची आहे, काश्मीरी मिरची, म्हणजे सगळ्या प्रकारच्या मिरच्या वगैरे आहेत ज्या आगरी मसाल्यामध्ये जास्त ही वापरतात ना.
आणि हां, आगरी मसाल्यामध्ये 1, हे 2, हे 3, हे 4 प्रकारच्या मिरच्या.
हां अच्छा, म्हणजे आणि ही जी ऑफर आहे 1000 रुपयात 5 किलो आगरी मसाला, तर किती दिवसापर्यंत आहे ऑफर?
5. हा 1 महिना 2 महिन्यापर्यंत चालेल.
म्हणजे अजून 2 महिने, म्हणजे एप्रिलपर्यंत तुम्ही चालू ठेवाल. आणि आपले जे व्हिडिओ बघून येतील त्यांना म्हणजे द्या तुम्ही, म्हणजे लास्ट टाईम पण आपले भरपूर सबस्क्रायबरनी घेऊन गेले होते.
हां हां, या
आणि इतरही जे कोणतं सामान पाहिजे असेल तर भेटेल ना तुमच्याकडे डिस्काउंटमध्ये?
सगळं बाकी आगरी मसाला भेटेल, मालवणी मसाला भेटेल, घाटी मसाला पाहिजे तो घाटी मसाला भेटेल, मराठी मसाला बोलले तर मराठी मसाला भेटेल.
अच्छा, आगरी मसाला, घाटी मसाला, मराठी मसाला सगळा म्हणजे प्रत्येक प्रकारचे भेटेल, पण स्पेशल आपला आगरी मसाला असतो.
सगळ्या टाईपाचा तुम्हाला मसाला भेटेल. हां, स्पेशल आगरी मसाला असतं.
अच्छा,
बाकी कोणी मालवणी मसाला बोलले तर मालवणी मसाला पण भेटेल.
आणि जो रेडीमेड मसाला आहे आगरी मसाला, तो कसा भेटतो?
रेडीमेड मसाला 300 रुपये किलो आहे, 400 रुपये किलो आहे.
अच्छा, म्हणजे 300 रुपये 400 रुपये किलो अशा हिशोबाने भेटेल.
किलो आहे. हां,
आणि जर आपल्याला डायरेक्ट मिरची घ्यायची तर 1000 रुपयाला 5 किलो पूर्ण, म्हणजे त्याच्यामध्ये मिरची येणार, अजून जे काय गरम मसाला वगैरे म्हणजे सर्व जे टाकतो म्हणजे मसाल्यामध्ये आपण मिक्स करा ते सर्व.
मिरच्या घ्यायच्या आणि सगळं 5 किलो मिरची आणि गरम मसाला सगळं, गरम मसाला वगैरे सगळं याच्यात.
आणि दळायचा काय रेट चालू आहे इकडे
दळायचे 30 रुपये किलो आहे आणि गरम करून पण पाहिजे तो 30 रुपये किलो अजून वेगळे लागतील.
पर किलोच्या हिशोबाने? अच्छा, म्हणजे जर दळायचे असेल तर 30 रुपये किलोनी दळून भेटतं, आणि जर मिरची भाजून दळायची असेल म्हणजे गरम करून तर 30 रुपये त्याचे, म्हणजे 60 रुपये किलोनी भाजून आणि दळून दोन्ही भेटेल, आणि फक्त दळून 30 रुपये.
तो अजून 30 रुपये वेगळे लागतील, वेगळे. हां, 30 रुपये किलो.
चालेल, तर तुमचा मी नंबर मेन्शन करतो आणि दुकानाचा वगैरे सर्व बोर्ड दाखवतो, कार्ड असेल तर द्या. आणि मग आपले जे सबस्क्रायबर येतील त्यांना याच भावाने द्या. बघा, संजिरी मसाला सेंटर ठाण्याला दुकान आहे.
याच्यावरती ठेवा, याच्यावरती ठेवा.
हे बघा, संजिरी मसाला सेंटर. नंबर वगैरे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या कार्डचा, कॉल करून आला चालेल ना.
हां,
आणि दुकानाचं टायमिंग काय आहे?
सकाळी 9 ते रात्री 9.
सकाळी 9 ते रात्री 9. आणि बंद कधी असतो? नाही, बंद नसतो ना, म्हणजे ऑल डे चालू असतो.
बंद कधी नाही. आज पावसामध्ये पण चालू असतं.
चालेल, म्हणजे पावसाळ्यात पण चालू असतो. तर फटाफट या आणि मसाला महाग व्हायच्या आधी या, कारण ते बोलतात की होळीनंतर महाग व्हायची शक्यता आहे मिरची. तर बघा, आता जो सध्याचा भाव चालू आहे त्या हिशोबाने 1000 रुपयाला 5 किलो आगरी मसाला भेटतोय ठाण्याला.
हा, गरम मसाला पण दाखव.
आणि बघा, हे सर्व गरम मसाले त्या मसाल्यामध्ये टाकून देतात ते लोक. हे बघा, हे असे भरपूर प्रकारचे मसाले आहेत त्याच्यामध्ये टाकतात. आणि दुकानाचा बोर्ड पण बघा एकदा,
संजिरी मसाला सेंटर. तर नंबर देतो तुम्हाला. हां बघा इथे बोर्ड लावला आहे, दुकान नंबर 92.
गाला नंबर नाही.
हां, तर ॲड्रेस मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगतो कसं यायचं कसं नाही. जर तुम्हाला नसेल भेटत ॲड्रेस तर बघा इथे नंबर देतो.
हां, लोकेशनमध्ये टाकला तर लोकेशनमध्ये येईल.
हां, लोकेशनमध्ये येतो गुगल लोकेशनवर संजिरी मसाला सेंटर आणि नंबर दिलेत त्याच्यावरती पण तुम्ही कॉल करून येऊ शकता. तर चालेल, आपले जे सबस्क्रायबर वगैरे येतील त्यांना कमीमध्ये करून द्या, मस्त जे काय असेल डिस्काउंटमध्ये करून द्या, कारण मागच्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद दिला होता त्यांनी आणि सर्वांची डिमांड होती का यावर्षीचे पण भाव काय असेल ते सांगा. ठीक आहे, चालेल, चला. तर बघा हा असा मसाल्याचा मार्केट आहे ठाण्याचा. प्रत्येक दुकानात अलग अलग भाव आहे, पण जो माझ्या ओळखीचा होता तिकडे मी गेलो, कारण आमचा जो मागच्या वर्षी मसाला बनवलेला इकडूनच बनवलेला आणि चांगला होता.
आपल्याला बी भेटू शकते दुकान.
काय भाव चालू आहे आगरी मसाल्याचा?
आगरी मसाला 5 किलो 1000 रुपयाला.
1000 रुपयाला 5 किलो. बघा इथे पण 1000 रुपयाला 5 किलो. इकडेच आहे, बाजूचं दुकान आहे.
खोबरा 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो खोबरा.
हाँ, हळद 220 है, 200 वाली है.
200 वाली, 220 वाली हळद आहे.
हाँ, ये 240 वाली है, 200 ये सेलम हळद है.
कोणती हळद आहे ही? सेलम, म्हणजे ही सगळ्यात चांगल्या क्वालिटीची आहे सेलमवाली.
हाँ, हो, चांगले क्वालिटी है.
अच्छा, आणि इलायची वगैरे कशी आहे किलो?
इलायची तो 40 रुपये 10 ग्राम है.
10 ग्रामचे 40 रुपये.
लौंग 12 रुपये तोला.
अच्छा, लवंग 12 रुपये तोळा.
60 रुपयाला 50 ग्राम लौंग आहे. दालचिनी 60 रुपयाला 50.
अजून काय ड्रायफ्रूट वगैरे पण भेटतात तुमच्या इथे? तर काय भाव आहे
धनिया पावडर ड्रायफ्रूटमध्ये जास्त नाही.
बघा. आणि असा रेडीमेड मसाला कसा भेटतो आगरी मसाला?
आगरी मसाला 400 रुपये किलो, एकदम स्पेशल आगरी स्पेशल.
स्पेशल आगरी मसाला 400 रुपये किलो आहे. आणि जो मालवणी मसाला आहे तो 450.
मालवानी 450 रुपये.
अच्छा, आणि जो मराठी मसाला बोलतात घाटी मसाला, कसा आहे तो भाव?
घाटी मसाला, हाँ, घाटी मसाला है ना दादा, 400 रुपये किलो, एक नंबर क्वालिटी आगरी स्पेशल,
म्हणजे 400 रुपयापासून स्टार्टिंग आहे आगरी मसाला, मालवणी मसाला आणि घाटी मसाला. अच्छा, ठीक आहे.
एक नंबर क्वालिटी.
अच्छा, आणि जे बाकीचा जो सर्व इतर मसाले त्याच्यावर पण डिस्काउंट भेटेल ना?
हाँ, डिस्काउंट भी
काय डिस्काउंट भेटेल MRPवरती सांगा मग आपले बघून.
4 रुपये जो MRP 180 है तो 170 रुपयाला बिकता है.
अच्छा, म्हणजे 10 ते 20 रुपयाचा डिस्काउंट देशाल तुम्ही.
तो डिस्काउंट दे.
जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतला तर जास्त पण डिस्काउंट भेटेल. अच्छा, तर बघा आपण जो दुकान आहे बाजूलाच आहे न्यू महाराष्ट्र मसाला मार्ट. बघा नंबर पाहिजे तर नंबर घ्या. आणि दुकानाचा टायमिंग काय आहे?
सुबह 8 से रात को 9.
सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चालेल, ठीक आहे. आपला जो दुकानाचा मी सर्व डिटेल वगैरे टाकतो, तुम्हाला आपले सबस्क्रायबर येतील कॉल वगैरे करून. चला चालेल. तर बघा मोस्टली सगळीकडं सेमच भाव चालू आहे. काही दुकानात थोडासा महाग आहे, काही दुकानात स्वस्त आहे. पण जिकडे मला चांगला भाव भेटला तिकडे मी तुम्हाला दाखवला. आणि ॲड्रेस तुम्हाला एकदम प्रॉपर सांगतो आता मी. दादाजी कोंडदेव स्टेडियमच्या मागे आपला ठाण्याचा जो जुना मार्केट आहे त्याला बोलतात मच्छी मार्केट. अग्निशमन जो आहे ठाण्याचा स्टेशनचा तिकडेच आहे. इथे भाज्या वगैरे सर्व नारळ वगैरे होलसेलमध्ये भेटतं.
जुना मसाला मार्केट कोणाला पण विचारलं तरी पण सांगतील. आणि तुम्हाला लँडमार्क मी देतो, मॅपवर टाकलं तर मॅपवर पण येईल, तरी पण हा जो दुकान आहे JD वनगे, तर या दुकानाच्या इथेच या, इथूनच तुम्हाला भेटेल. आणि बघा इथे सर्व म्हणजे तुम्हाला भेटेल, आजूबाजूला चिवडा वगैरे, फरसाण वगैरे सर्व होलसेलमध्ये भेटतं. त्याच्यानंतर काही बड्डेचा वगैरे सामान असेल, लग्नाचं वगैरे काय सामान घ्यायचं असेल तर बघा हे सर्व भेटतं. याचा मी एक डिटेलमध्ये ब्लॉग बनवेल, पण हा मसाल्याचा व्हिडिओ आहे तर मसाल्याचाच बनवला आहे. फरसाण वगैरे सर्व भेटतं, तर या खरेदी करा भाव वाढायच्या आधी. तर चला, आगरी मसाला कसा किलो आहे?
है ना, 1000 रुपये 4 किलो भाऊ.
4 किलो का? चालेल चालेल, 1200ला 5 किलो.
1200 5 किलो. चांगला मसाला देतो मी.
अच्छा चालेल चालेल, ठीक आहे.
बोला.
बघा हा पण एक दुकान आहे.
मसाला भाजून बिजून दळून बिळून हा सगळा देतो.
अच्छा चालेल चालेल, ठीक आहे. तर बघा आता हा छोटासा असा मसाला मार्केट आहे, पण जुना मार्केट आहे ठाण्याचा. आणि इथेच दादाजी कोंडदेव स्टेडियम आहे. तर चला, तर गाईज आता आलेलो आहे घरी. मसाल्याचा मार्केट जो आहे तुम्हाला कव्हर केला, मी दाखवला. एक मिनिट बसू दे जरा. हा, तर जसं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवला, 1000 रुपयाला 5 किलो आगरी कोळी मसाला आहे जो आपला स्पेशलवाला, तो भेटतोय. आणि जो मालवणी मसाला वगैरे आहे त्याचा पण अलग अलग भाव आहे. आणि जो सध्याचा भाव चालू आहे म्हणजे हे आताचे 2 महिने आहेत, 2 महिन्यासाठी आहे. जर नंतर होलीनंतर म्हणजे तो बोलतात की भाव वाढू शकतो थोडाफार, पण 2 महिन्यापर्यंत शक्यता कमी आहे बोलले. तर ज्यांना पण बनवायचं आहे घरी, का लग्न असेल किंवा वर्षभर वापरायचं असेल तर फटाफट जावा. तुम्हाला नंबर वगैरे आहे जो आहे मी मेन्शन केलेला आहे, दुकानाचं नाव वगैरे म्हणजे दाखवलं आहे, बोर्ड वगैरे आणि पत्ता वगैरे सर्व दाखवलेला आहे. तर तुम्हाला मी जो कार्ड आहे तो दाखवला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मी सर्व तुम्हाला डिटेल देतो, दुकानाचं नाव. आणि तुम्हाला जर असं नाही की याच दुकानातून घ्या, तुम्हाला इतर म्हणजे अख्ख्या पूर्ण मार्केटमध्ये जर कुठल्या अजून दुकानात काही स्वस्त भेटला तिकडून पण तुम्ही घेऊ शकता. मी म्हणजे माझा ओळखीचा होता तिकडे तुम्हाला दाखवला, कारण काही काही दुकानामध्ये जास्त भाव आहे, काही दुकानामध्ये कमी भाव आहे. तर सगळ्यात बेस्ट भाव मला इथेच वाटला, तर इकडे मी दाखवलं तुम्हाला. मग आता आलो आहे घरी, जरा आता फ्रेश वगैरे होतो. मग तुम्ही पण बनवा मसाला, आम्ही पण आता बनवणार आहे. आणि क्वालिटी म्हणजे मसाला आहे, काय खराब वगैरे होणार नाही तुम्हाला, ते म्हणजे गॅरंटी देतील दुकानवाले जे आहेत. त्यांना कॉल करून जावा ॲड्रेस नसेल भेटत तर. काही वाटलं तर माझा इंस्टाग्रामचा मी DM म्हणजे ID दिलेला आहे, DM करा, तिकडे मला कॉल करून विचारा काय तुम्हाला विचारायचं असेल तर. आणि कमेंटमध्ये पण विचारू शकता, मी तुम्हाला लगेचच रिप्लाय देईल. तर मग आता हा व्लॉग आपण ठेवू एवढाच, भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, काहीतरी नवीन मार्केट एक्सप्लोअर करू पुढे, नाही तर कुठेतरी जाऊ फिरायला वगैरे, ट्रिप वगैरे करू. मग आता चला, बाय बाय, जय श्रीराम. या.